नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका व चित्रपट विश्वाला हादरवून टाकणारी धक्कादायक बातमी एक समोर आलेली असून सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झालेले आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठी सिनेविश्वातील प्रसिद्ध अभिनेते डॉक्टर विलास उजवणे यांचं शुक्रवारी चार एप्रिल रोजी दीर्घ आजाराने दुःखद निधन झालेलं आहे. डॉक्टर विलास उजवणे हे मृत्यूवेळी एकसष्ट वर्षाचे होते. त्यांच्या पश्चात पत्नी व मुलगा असा आप्त परिवार आहे. त्यांनी वादळवाट, चार दिवस सासूचे, दामिनी यासारख्या लोकप्रिय मालिकांमधून विविध व्यक्तिरेखा साकारलेल्या आहे. या मालिकांमधून ते घराघरात पोहोचले. साधारण सात ते आठ वर्षापूर्वी त्यांना ब्रेन स्ट्रोक आला होता. या आजाराचा सामना करताना त्यांच्यावर मोठं आर्थिक संकट कोसळलं होतं. ब्रेन स्ट्रोकशी झुंज देत असतानाच विलास उजवणे यांना हृदयविकाराचा त्रास जाणवू लागला होता. त्यातच त्यांना कावीळची देखील लागण झाली होती. या सगळ्या उपचारांसाठी त्यांनी आपल्या आयुष्यभराची मिळकत खर्च केली होती. आजारपणात त्यांच्याकडे कामही नव्हतं. मात्र या कठीण काळातून ते बाहेर पडले. मोठ्या धीराने त्यांनी या गंभीर आजाराशी लढा दिला आणि मनोरंजन विश्वात पुन्हा कमबॅक सुद्धा केलं. कुलस्वामिनी, सव्वीस नोव्हेंबर यासारख्या चित्रपटांमध्ये त्यांनी उत्कृष्ट भूमिका साकारल्या होत्या. लोकप्रिय मराठी अभिनेते सिद्धार्थ जाधव यांनी श- एक पोस्ट शेअर करत डॉक्टर विलास उजवणे यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. जवळपास एकशे दहा चित्रपट, विविध एकशे चाळीस मालिका याशिवाय व्यावसायिक नाटकांचे त्यांनी साधारण तीन हजाराहून अधिक प्रयोग केलेले आहेत. त्यांना विविध पुरस्काराने आजवर सन्मानित करण्यात आलेले आहे. अलीकडच्या काळात त्यांची प्रकृती पुन्हा खालावली, त्यामुळे गेल्या काही दिवसापासून अभिनेत्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र डॉक्टर विलास उजवणे यांच्या निधनाने संपूर्ण मनोरंजन सृष्टीवर आता शोककळा पसरलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे डॉक्टर विलास उजवणे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.